अरे हाय तिथं, हे बघ, हा बघ, हा बघ, हा
तर मित्रांनो बघा, ह्याला ससायचं कान म्हणतात. ह्याची भाजी.
I like this भाजी.
एक नंबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे साडेसात पावणे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे रानामध्ये. पावसाळ्याच्या टाईमला आता रानामध्ये रानभाज्या असतात, तर त्या शोधायला चाललो आहे रानामध्ये. मुंबईतून सुद्धा मित्रमंडळी आलेले आहे, तर त्यांना घेऊन आपण चाललो आहे रानामध्ये. तर बघूया रानामध्ये आता कोणत्या कोणत्या भाज्या भेटतात. तर सध्या आपल्याकडे रानामध्ये टाकल्याची भाजी आहे, त्याच्यानंतर तेरीची भाजी, त्याच्यानंतर भारगा आणि सश्याचे कान, अशी बरीचशी भाजी आहेत. तर जेवढी भेटतील तेवढी आपण तुम्हाला व्हिडिओतून दाखवणार आहोत. तर चला जाऊया आता रानामध्ये आणि बघूया कोणत्या कोणत्या भाज्या आपल्याला भेटत आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला आता जाऊया रानामध्ये.
कुठं आहे तो?
का मुद्दाम करतोय माझी नको बोलते तुम्ही.
हो का?
चालले जरा बाहेर आम्ही.
भाजी
ओ संतोष दा,
वर घातलं नाही. हा माझी पण घे याच्यात.
हो घेते घेते तुझी घेते. रानात रानात भाज्या बघाय.
माझी पण घे ह्याच्यात. अंकिता, माझी पण घे ह्याच्यात.
हा हे किती वाजता आणणार आहे मुंबईला ही पोरं?
हो टाइमपास करायची तू इथं.
हो, रात्री निघवायची ना. बंट्याला पण असं पण जायचं नाहीच आहे.
ए ए बंटे दा, तुला आज जायचं ना?
हा
काय नाही आपल्याला उद्या काय सुट्टी
आपला माणूस चंदन घ्या, चंदन नाही.
आणखी हो नित्यादा हा आलाय, सोबत आलो आम्ही.
त्याला नाही आहे. आलाय,
चल चल लवकर या, नाही तर परत बोलते मला नाही.
चल यार, काय करतो मग, बोलू नकोस.
चल माशा ना बांधनाव चालले.
मला काय बोललो नाही म्हणून.
कौली मारायला चल. काल कौली भेटल्या तरी पण
चल हे चला लवकर.
मस्त असा बघा पावसाचं वातावरण. हा बघा, हा टाकला
कौला गेला.
यो टाकल्याची भाजी मस्त लागते. हा टाकलाय ना,
हम्म हा टाकला.
घेत नाही.
येतोय असं वरती जाऊया, बघूया ना.
हा तेरी का, हा रानटी आहे ती दिप्या, कवली पण आहे, मस्त आहे.
हा
बघा मित्रांनो, दिप्या तेरीची भाजी आता करायसाठी तेरी घेतोय. तेरी
मला पण जिथे काढ म्हणा.
काढ काढ, मस्त आहे तेरीची भाजी पण बाहेर लागते ना.
कवळी तेरी मस्त लागते त्यात ना, शेंगदाणे टाकायचे आणि मका मका एक नंबर.
हा मकेचे हा दाणे.
हा मस्त एक नंबर लागते. आता गावची आठवण
नको ना रे, माणसं बघतात मला ना दिसतंय.
भाजी काय आणखी
म्हणते बघा भारगीची भाजी काढतोय. कवली गे रे. आणि सशाचे कान पण बघ. हम्म इकडं इकडनं चल, ही वाट आहे
नाही इकडं
वरती जाऊया.
ते काय बोलणार ना तुम्हाला माहिती आहे. ते अमोल, ही खातात ना तेरी इथे यायला कुठली तरी न्यायचो भाजी बिजी.
भांड्याला
हे म्हणते ना, हे खातात ना रे, सुटू दे तोंडाला खाज.
नाही नाही, रानटी आहे.
हा पण ते दुसरी असतात ना.
अरे नला पासली नाही खातात, तेरी तेरी असते रे.
तू ने नंतर घरात जाऊन तू
ते दाखव भा- भाजी कोणती ती.
हा
का गं?
हे नाही, ही ही भाजी बोलतोस तू?
हा हा बघ, हा हा बारग्याचा पान आहे.
ही नाही, ही भाजी खाय आणणार आहेस तू?
नाही दुसरे पण आहेत, बारगा आहे, सश्याचे कान आहेत.
अरे भेटेल ते टाकला
अमोल आपण सश्याचे कान शोधू चल.
गाण साधायला जातो मग भेटतात लगेच.
चल.
मी पण तेच शोधतोय.
यो यो हा बा हा असंच असतो पण थोडा वेगळा असतो.
तुम्हाला भेटणार तिथे. I know.
ह्या ह्या झालीत बघ ना अमोल, झालीत बघ एकदा फेरी मारून.
हे आणखी तर खरंच चांगली आहे ना रे.
अरे हो रे, काय काय भेटले रे दिव्या?
आणि हा दिंडा दिंडा
हा ही दिंडा तो हा काय कामाचा ना आपल्या.
इथं कुठे दिसतात
ते इकडे अरे मग सश्याचं कान शोधतो रे.
आता ना, अजून पाऊस पडा पाहिजे तो जरा.
हो ते नाही रे, भेटत नाही, पाऊस पाहिजे अजून त्याला. अमोल मिळले काय? अरे नाही, ते जरा टाइम आहे त्याला.
आहे काय एलोंडा?
जा जा पुढे जा, पुढे जा, पुढे आहे, पुढे
हा बघ,
काय आहे तो?
पुढे आहे लोंढा.
हा काय एलोंडीची ही आहे तो कोला नाही तसाच ते एलोंडा आणि कोला एकच असतो तो,
नाही नाही कोणते? अमोल अमोल
अमोल तिथे बघ असतील अजून वरती वरती बघायला सश्याचा कान कसा असतो.
एका ठिकाणीच असतील बघ.
मला माहिती मला रे.
हा
काकांचा फोन
लो लो आणि ते पानच भारी असतं रे, आणि भाजी सुकटीत आहे ना एक नंबर.
हा आता
काढ त्याला. हा बा इथे काही दोन आहेत दिप्या,
मग
असतील असतील इथं अजून
हे काढा बारीक सोरीक.
होय असतील.
असतील मग पोरगी आता आणि मला
नाही.
मोठा आहे, मोठा आहे. हा हा बा हा बा हा बा हा बा अरे हाय तिथं, हे बघ, हा बघ, हा बघ, हा
तर मित्रांनो बघा, ह्याला ससायचं कान म्हणतात. ह्याची भाजी
I like दिस भाजी.
एक नंबर. आम्ही हे हे खायसाठी तडपडत असतो.
कुठं आहे काढलं?
ते बघ दोन आहेत, तीन आहेत.
काढ मग.
हम्म हम्म.
दीपे तो एक सोडलास मागं बघ पायाशी.
कुठं?
हा बघ पायाशी बघ.
हा सांगतो सांगतो.
हा बघ एक.
मग हा बघ एक
मग हा बघ इथं आहे बघ, हा बघ, हा बघ, तो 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 बघ.
बोलतोस तो असा कसा बोलतोस?
मग
अमोल पायाशी बघ
अरे माती बघ ना, तो केलेली पानावरती ना उपालतात
मग
बोलतोस तो. एक करून एक एक करून तो दीप्या पुढे पण आहे.
माती.
हा बघ.
आता मला दिसतोय, आता माझाच एरिया आहे.
मग
कॉलेज असते मी मागास
मग बाबू श्यामनिया.
शेमण्याला आणले तर फोन करतो.
तो मग अमोल मला काय म्हणतो माहिती काय, भाजी घेऊन या.
का आम्ही
उठलास का?
तुम्हाला आमचा फोटो नको दाखवू. ते फक्त सासूचे गाणं दाखव.
एकत्रच जमवते आणि मग ते वाटून घेणार हा, नाही ते एकालाच जाऊ दे नाही. हा
मला टाकला भेटला आहे, मला तेरी भेटली आहे, मला दांडगी भेटली आहे. <laughs> हे आता तुझं सश्याचे कान भेटले आहेत.
आणि सश्याच्या अमोल अमोलकडे सश्याचे कान आहेत आणि स्वप्नीलला का खुशीचे कान.
आणि मला हे रानटी आळवडीची पानं भेटली, आता मी शोधात आहे.
नाही बा, माझ्याकडे माझं तर काय नाही.
रा
मी त्याला बोललो ना, किंवा भेटतील चिंबोऱ्या भेटतील, तो म्हणतो मी anket पाहिजे.
खाना पण निघतील.
काय रे, कुठली
भाजी जमवलं ते फक्त बंट्याने पासून जमवलं त्याने.
हा कसली ही कशी जमवतोय?
अरे भाजी आहे ना, माहिती आहे भाजी मध्ये काय.
ते नागवेल बिगवेल काढशील हा पाना,
चला चला इथनं चला.
टाकला
मच्छर लय आहे. हे चल मागं चल, कुठं तर कुठं.
इथं इथनं खाली खाली एक निशांच्या पडद्याने डायरेक्ट घरात.
आणि चल फोडलान र फोडलान.
माझी किती जड झाले.
काय घेतलायस? निवल.
हा बघ असं असं. हा हा
हम्म पण ती कशी अर्धीच खोट खोट्याची असते ना.
हे बघ कवळी कवळी.
हम्म
ही भाजी कशामध्ये बनवतात? कांद्यामध्ये ना?
बनवू कसं तरी.
हा, असं.
हा टाकल्याची भाजी मस्त एकदम कवळी कवळी.
हम्म टाकलाय ना. अमोल तू काय काढतोयस? भारगी
काय माहिती जो कसली तर हाय, पण एवढं माहिती माझी
बघू दे. ही कसली?
म्हटले.
नाही नाही ही कसली तरी ह्याचं चांगलाच नाव आहे.
त्यांना जीव मुकाल नाही सांगितलं नाही.
कोणाची?
तिथे आता बघ सीन काय भारी आहे.
चला आता घरी मस्त असं नाश्ता करू.
मस्तपैकी आता भाजी मुंबईला नेणार आम्ही पॅकिंग करून.
हा पॅकिंग करून न्या तुम्ही. किती वाजता जाणार आहात?
आता निघू आम्ही. आता आम्ही कसं माहिती आहे का, आमचं कसं आहे माहिती आहे का अरेंजमेंट, आपली सरस्वतीची गाडी आहे, त्यामध्ये असं आम्ही ना कसं काय माहिती आहे का पॅकिंग म्हणजे आता तू ये हे जा थोडी चकचकी माझी
आपली गाडी आहे ना वरती, पॅकिंग करून नेणार बॉक्समध्ये. ए ये हे बा आणले, हे द्या त्याला थोडी द्या द्या
ही थोडी बारगेची
ए बघ
व्यवस्थित वाटा.
म्हणजे आम्ही येड झालो,
आम्ही येड सर्व काढणार. हा फक्त शाना.
नाही, ही ही सोड, ती दुसरी बघ, दुसरी पानं
हम्म.
आहे ना, पण खातात ना टोमॅटो मध्ये.
थांब थांब, जर तीन सांगितलं नाही तर घे घेणार नाहीस ना?
तिकडे बोलली अगं दाखव
ते वाट चल आणलीस ती का दाखव काय काय आणले.
नाही
आम्हाला माहिती नाही.
नाही ते सांगतोय, जर ही बोलली नाही तर तू
सांग तू ते चल लगेच जाऊ.
चला अमोल प्लास्टिक हा तर चला
नाही ते सांगा ती पहिले सांगतो तर विचार.
उलटा आमचं.
पुन्हा कोणी द्यायचे एवढा लावलं.
ते चांगलं आणि एवढीशी दे मला एवढी.
तुझं नाही घेत बाबा.
अरे तिकडं तिकडे दिप्या, हे
केवढी
ए
लोय अरे हो तिकडे त्याची काय भार होतोय.
आणि तू कधी जाणार आहे?
त्याला ते सोड, अगं ते सोड, ते किती पाहिजे भाजी?
तेरी अरे मम्मीला झाली बस झाली एवढी.
एवढी भाजी घेऊन होईल एवढी
ए इकडे बघ.
अरे तिला एकटी झाली बस झाली
हा
तुला काय
मम्मीला.
हा कोणाचा माल? Ankit मोरेचा.
आम्ही पण काढला याच्यात मग टाकला.
हा तुझा टाक त्यात काय आहे?
हे तेरी काय तेरी खातात काय बघ, ही चांगली आहे काय? मग आणली कुठली तरी काय
चांगली आहे.
रानातली आहे रे ती.
अरे तू कशा वाटतोय?
घंट्याला तर
नको ना
म्हणजे इथे वाटलंय त्याच्यात
मग
वत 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 घेऊन जा,
आम्ही दोघाच येणार आहोत.
थोडीशी घेणार त्या
थोडी थोडी घे.
थोडी थोडी घ्यायची.
थोडी घे, दोन
मग दोघा खाणार मग तिथं घ्यायची. धानगी बिंडगीची भाजी एवढी कुठं गेली?
मग
ह्यांना बोल, ह्यांना नको त्यांना.
नको कोण बोललाय? आम्ही बोललो
नको, आम्ही बोललो नाही.
अरे काळे मागे नाही तो.
अरे आम्हाला
अरे हा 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 जाणकार माणूस आहे, आम्हाला माहिती आहे, आम्ही चुकीची केली उधर.
ही भाजी ही भाजी हा बारावी शहाणा ना, हा बारावी शहाणा ना.
हे वाटणी करा चला.
ए सस्याच्या कान कुठं आहेत?
हा ते इकडं
हा
मग बरोबर ठेवला नाही
त्याच्यात काय तो एक एक वाटणार सर्वांना.
आता घ्या ही हाय ती चांगली दिसायली आहे.
हे घ्या रे पटकन वाटून. किती आहे?
हा शहाणा आहे.
ही ही हे ती धानगीची काडी नाही मम्मी सोय गाडी
ती धानगी आहे.
हा सगळ्यांना
तुला पण हवी.
ह्याचं ह्याचं हा काय
अरे माझी काय हीच भाजी आहे.
ठीक आहे.
त्या काय पिशवीत आहे?
अरे हे घे वा, ही मिक्स करू काय?
ना, तो नाही घेणार मग.
ही बघ, ही तीच आहे.
काय
हा हा ते टाक टाक.
टाकू
तू आता गावाला आलाय.
मला गावाला आलाय तर काय
पन्नासचा वाटा आहे चला पटकन.
गावाला पण ती भेटत नाही
भाजी नाही.
दे, मी घेतली घेतली
इथं, तर तुम्ही तिकडं कुठं आणलेच असेल तर म्हणून.
अरे जाम होती भाजी.
ए तुला टाकला विकला
हा एक एक
अरे पण मी आतून आतून हे आणली भाजी.
टाकलाय.
मी घेतली.
हे बघ बघ
त्याला मच्छरने फोडून खाल्ला.
हे काय यायला नाही माझं, हे सरळ वाटण डुकरासारखी.
हे बघ, हे मी काढले बघ, सगळे हीच काढले बघ.
बारा लाख डील केली ना तू.
हॅलो हा
ए ए घे बंटे चल.
आपल्याला ह्यातलीच भाजी घे.
थांब थांब ए, ए
अरे मग
आता आलोय
बाबा
मी हीच काढलेली.
भिजत होतो,
मग हीच काढलं मग
ते आले कर
आता घरी आलोय.
काढले काय
अलग
सामान आता
टाकली सगळी.
करणार नंतर
कशी
कसं खाणार खाली.
घरात जाऊन, घरात जाऊन करतील.
भाज्या ना
तो भारगान तो काय भाजी काय
हे घे तुझी भाजी.
भाज्या ना
तो असं मिक्स कर ना खाली
बरं आहे. टाकला, तेरी,
करते
थोडीशी बायकांना भेटली बस झाली.
भारगी, दांडोशी, सश्याचे कान.
तुम्ही काय खाणार?
अरे वरच
तुम्ही काय असलं खाणार?
नाही व्हिडिओ काढा.
फुटायचं आणि मुला सकट फुटला नाही
हे मुलं सगळं काढायचं
तुम्ही काय
बरेच भेटले पाहिजे.
बसो बसो येतो.
आणि ते वरच काढायचं मग फुटायचं फक्त.
ती नाही अजून आले.
नाही.
हो.
हे हे टाकला टाकला.
ती आलूवडीची पानं अजून नसेल ना आली?
पाऊस आहे का?
ते हा, ही तेरी चांगली आहे ना?
हे आम्हाला ती पिशवी दे इथं.
उद्या जाणार आहेस ना?
हं.
कुठली ती पिशवी दे इथं.
हा
त्या तेरी घे.
ना ना, इकडे आहे सर्व.
माहिती आहे.
ही
अरे ह्याच्यातच घे ना, किती तेरी दिली.
ती नाही रानातली आलूवडी.
टाकला.
येऊ आम्ही संध्याकाळपर्यंत.
त्याच्यातच घे.
मग.
पाठव सिस्टीम आहे बघू.
ती भाजी भाजी शिजली की खाली कधी नाही तर मग इथनं घ्या ते टाकून द्या.
अरे खातोच म्हणजे त्याने बा- बाकीची कुठली भाजीच नाही जमवलं, तीच जमवलं मी त्यांनी खातो म्हणून.
कसं पण पाठव. हे आता ही कशी भाजी बनवतात?
नाही पण
ही बंट्यान जमवल्यान ती कशामध्ये?
कांद्यात ते बंटा त्याला काय विचारू नको, त्याला काय माहिती
ते तिरकुट
तिलकुटात.
नाही.
कांद्यात पण होते. कांद्यात पण होते, टाकल्याची पण कांद्यात पण होते, तिरकुट पण होते.
आणि टाकल्याची?
नाही बघ.
दोन्ही पण मिक्स कशात पण होते.
हे दे, ते माझी पिशवी कुठे आहे?
बंद रे, टाकलं एवढं जमत तसं.
पिशवी दे.
मग घे, मी कुठं तुला घेतो.
घेतलं का नाही? काय ते घ्या की टाकलं बंटा त्याला ते
टाकलं.
काय ते टाकलं नको तुम्हाला.
टाकलं.